हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S stray vacancy round two चे अपडेट काय आहेत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. यानंतर बी एम एसचे दोन नवीन कॉलेज येणार होते, त्यांचं काय झालं आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S stray vacancy round two चे अपडेट काय ते पाहू आपण. यानंतर नवीन कॉलेजचे आणि स्पॉट राऊंडचे अपडेट काय आहेत आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. Okay, so guys, Buldhana, doctor Anil Lahoti आणि छत्रपती संभाजीनगरचं नॅशनलचं कॉलेज येणार होतं, पण ते अजूनही आलं नाहीये. पण ते येणार का नाही ह्याचे कन्फर्मेशन नाही आणखीन आले. ओके, सो गाईज, इलेक्शन इश्यूमुळे ते कॉलेज या राऊंडला ॲड झाले नाहीयेत, या वर्षी ॲड झाले नाहीयेत. ओके, यानंतर दोन्ही कॉलेजशी बोलणं झालं बरं का गाईज, दोन्ही कॉलेजशी बोलणं झालेलं आहे. सो त्यांचे म्हणणे काय आहे, ते या वर्षीच येणार. त्यांचे म्हणणे असे आहे ते या वर्षीच होणार. पण काउन्सिलिंग कधी संपणार आहे आपली? दहा डिसेंबरला B M S B H M S ची काउन्सिलिंग संपणार आहे. ओके, यानंतर इफ दहा डिसेंबर नंतर जर हे कॉलेज आले, दहा डिसेंबर नंतर जर हे कॉलेज आले तर स्पॉट राऊंड येतील आणि स्पॉट राऊंडला आले ना ते कॉलेज, त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज ॲड केलेले विद्यार्थी इलिजिबल राहणार नाहीत. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेले आहेत असे विद्यार्थी त्या ठिकाणी इलिजिबल राहणार नाहीत. जे विद्यार्थी वेटिंगवरती राहतील असेच विद्यार्थी त्या ठिकाणी इलिजिबल राहतील. ओके, यानंतर अदर स्टेट ॲडमिशन सुरू आहेत, अदर स्टेटला विचार करून ॲडमिशन घ्या. ओके, यानंतर नवीन कॉलेज आले तर कॉलेजला बोलून घेऊ शकता तुम्ही, महाराष्ट्रामध्ये आले तर बोलून घ्या. आणि अदर स्टेटचं कसं आहे, जर तुम्हाला अदर स्टेटला ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही स्वतःहून कॉलेजला कॉल करून डिस्कस करून घ्या, त्यांच्याकडेच पैसे द्या. विना विनाकारण एजंटला आणि काउन्सिलरला पैसे खाऊ घालू नका. लक्षात समजलं? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.